नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके. खरं तर मी दोन दिवसापासून बारामतीला आलेलो आहे आणि हे बारामतीतील शिरसुफळ गाव आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी किती माकडे आहेत. हा रेल्वेचा ट्रॅक आहे, दौंडवरनं बारामतीला जाणारा हा रेल्वेचा ट्रॅक आहे आणि अक्षरशः पाहू शकता एवढ्या सपाटीला एवढी माकडं आहेत. खरं तर आपण पाहतो, आपण एखाद्या देवस्थानच्या ठिकाणी गेलं, दुर्गम भागात गेल्यानंतर, भीमाशंकर सारख्या ठिकाणी गेल्यानंतर झाडे तिथं माकडे आपल्याला दिसतात, पण एवढ्या सपाटीला, एवढ्या वर्दळीमध्ये एवढी माकडं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात ते. आणि खरं तर याचं कारण, याचं महत्त्व मी देखील तुम्हाला सांगणार आहे. या शिरसुफळ गावामध्ये शिरसाई देवीचं प्राचीन मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये शिरसाई देवीला ते माकडांचं वरदान आहे असं मला इथं माहिती मिळाली. आणि खरं तर अतिशय प्राचीन मंदिर, कोरीव काम आहे त्या मंदिरामध्ये. मी मंदिरामध्ये दर्शनाला गेल्यानंतर थोड्या वेळामध्ये तो मंदिराचा देखील व्हिडिओ ब्लॉग बनवणार आहे. पहा तुम्ही थोडं इकडे फिरवा, ही माकडं दाखवा. एवढ्या सपाटीला एवढी माकडं दिसतात ते. खरं तर एखाद्या दुर्गम भागात गेल्यामध्ये गेल्यावर देखील एवढी माकडं आपल्याला पाहायला मिळत नाही. माकडांची संख्या खूप कमी झालेली आहे. पण या ठिकाणी आपण पाहू शकता हा रेल्वेचे क्वार्टर आहेत. अतिशय माकडांची संख्या, खरं तर आपण वानर म्हणूया, वानर देखील आहेत. हे बघा, एक माकड त्याचा नाश्ता चाललेला आहे इथं, सकाळ सकाळ नाश्ता करतोय. असं हे ऐतिहासिक गाव आहे. नक्कीच आपण जर तुम्हाला जर माकड वानर जर बघायचे असेल जवळून तर आपण शिरसुफळ गावामध्ये देवीच्या दर्शनासाठी येऊन आपल्याला अशी असंख्य माकडे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. धन्यवाद. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. खरं तर मी मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, माकडांबद्दल माहिती दिली. मी आता बारामती तालुक्यातील शिरसुफळ गावामध्ये आहे. खरं तर मुद्दामून सर्वांना माहिती व्हावं, खरं तर हे मंदिर अतिशय प्राचीन प्राचीन आहे. शिरसाई देवीचं मंदिर आहे. अनेक लोकांना माहिती आहे, लांब लांबून लोक या देवीच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी येत असतात. तरी पण मी हा व्हिडिओ बनवायचं बनवणार आहे. खरं तर ही जी देवी आहे शिरसाई देवी म्हणून त्या देवीचं संपूर्ण महाराष्ट्रभर नाव आहे. आणि खरं तर ही देवी नवसाला पावते. अक्षय तृतीयेला दुसऱ्या दिवसापासून तीन दिवस इथं उत्सव चालतो. खरी तर या देवी देवीची आख्यायिका असे आहे. आत्ताच्या पुजारीताईंनी मला देवीबद्दल माहिती सांगितली या मंदिराबद्दल. हे मंदिर पूर्ण पांडवकालीन प्राचीन मंदिर आहे आणि खरं तर अनेक लोक असे भाविक भक्त देवीच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी येत असतात. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं, अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवसापासून तीन दिवस अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उत्सव होतो. अनेक लाखो भाविक भक्त या ठिकाणी येत असतात महाराष्ट्रभरातून.
पाहू शकता आपण, अतिशय हे प्राचीन मंदिर आहे पूर्ण दगडामध्ये. आणि ताईंनी मला आता सांगितलं की हे जे मंदिर आहे पांडवकालीन आहे आणि एक दिवसामध्ये मंदिर हे पूर्ण झालेलं आहे, अशी आख्यायिका देखील या देवीची महिमा आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण कोरीव काम या मंदिरामध्ये आहे. चला बाहेरच्या बाजूने मी तुम्हाला दाखवतो आता. हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे हे पूर्ण दगड आहे. या दगडांमध्ये पूर्ण हे मंदिराचं काम आहे, कोरीव काम आहे. आणि विशेष म्हणजे अशी आख्यायिका आहे, एक दिवसामध्ये हे मंदिर पांडव काळामध्ये त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणजे कशा प्रकारे देवीचा महिमा आहे, देवीवर अनेक लोकांची श्रद्धा आहे. देवी ही नवसाला पावते, त्यामुळं महाराष्ट्रभरातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी बारामतीतील शिरसुफळ गावामध्ये हे मंदिर आहे, या मंदिरामध्ये येतात. आणि विशेष म्हणजे ऐतिहासिक प्राचीन मंदिर आहे. आता मी तुम्हाला मंदिराच्या बाहेरच्या बाजूने घेऊन जातो, चला. राईट साईडची दाखवू. पुष पुष.
याले
हे बघा, आता आपण मंदिराच्या बाहेरच्या बाजूने आलेलो आहोत. पाहू शकता कशा प्रकारे हे मंदिर आहे. साईडच्या ज्या तुम्हाला भिंती दिसत आहेत तटबंदी, ह्या सुद्धा पूर्ण दगडामध्ये आहे आणि पूर्ण कोरीव काम आहे. हे श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे हे जे पाहताय. आणि ही देवीची विहीर आहे. अतिशय ज्यावेळी मंदिराचं काम झालं त्यावेळेस तेव्हापासूनची ही विहीर आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे
दीपमाळ.
दीपमाळ आहे, कशा प्रकारे अतिशय छान दीपमाळ पूर्ण दगडांमध्ये पाहू शकता. आणि मंदिराचं काम देखील बघा बाहेरच्या बाजूने तुम्ही, अतिशय दगडांमध्ये कोरीव काम आहे. आणि मंदिराचा कळस आणि मंदिरावरील कळसाचे संपूर्ण रंगकाम असेल, कोरीव काम असेल, अतिशय सुंदर पद्धतीने बनवलेलं आहे. नक्कीच आपण सर्वांनी या ठिकाणी देवीच्या दर्शनाला येऊन हे मंदिर पाहण्यासाठी यावं. नक्कीच ही देवी श्रद्धेला आपल्या नवसाला पावल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. तुम्ही कशा प्रकारे मंदिराचं बाहेरच्या बाजूने काम आहे, एकदम थोडंसं झूम करून दाखवा. पूर्ण हा दगड आहे आणि पूर्ण दगडामध्ये हे कोरीव काम आहे. किती बारीक नाजूक आकर्षक काम या ठिकाणी आपण पाहतोय. अतिशय सुरेख असं मंदिर आहे. नक्कीच आपण सर्वांनी येऊन या ठिकाणी या देवीच्या दर्शनासाठी यायचंय आणि नक्कीच आपलं जो काही नवस आहे तो या ठिकाणी केल्यानंतर देवी नक्कीच तो पूर्ण करणार आहे.
आत्ताच देवीची थोड्या वेळापूर्वी देवीची पालखी पूर्ण गावामधनं या ठिकाणी मार्गस्थ झालेली आहे. धन्यवाद. संपूर्ण चोहूबाजूने तुम्हाला मंदिराचा परिसर, मंदिर या ठिकाणी दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. असंच व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करण्या जनजागृती करण्याचं काम या ठिकाणी मी करत असतो. नक्कीच आपल्या महाराष्ट्रामध्ये असे अनेक ठिकाणे आहेत जे आपल्याला माहीत नाही आणि माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी हे दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आकर्षक असं मंदिराचं काम आहे. नक्कीच इथं आल्यानंतर आपण खरं तर आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही. पाहू शकता कशा प्रकारे तटबंदी आहेत, कशा प्रकारे कोरीव काम आहे. आताच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगतो. धन्यवाद.